कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Ratnagiri शहरातील वर्दळीच्या शिवाजीनगर भागामध्ये आज दुपारी एक मोठा अपघात घडलेला आहे. नगर परिषदेच्या एका डंपरने रिलायन्स मॉलजवळ सिद्धिविनायक नगर परिसरातील रिक्षा स्टँडवर हा अपघात घडवून आणला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नगर परिषदेचा हा डंपर साळवी स्टॉपकडून मारुती मंदिराच्या दिशेने जात होता. त्याचवेळी अचानक त्याचे स्टेअरिंग लॉक झाले आणि चालकाचे नियंत्रण सुटले. भरधाव वेगातील डंपर थेट रिक्षा स्टँडवर घुसला. सुदैवाने त्यावेळी स्टँडवर केवळ दोनच रिक्षा उभ्या होत्या, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. डंपरच्या जोरदार धडकेत या दोन्ही रिक्षांचे मोठे नुकसान झाले आहे. रिक्षांना धडक दिल्यानंतरही डंपर थांबला नाही. त्याने रस्त्याच्या कडेचे दोन इलेक्ट्रिक खांब तोडले आणि साऊथ इंडियन बँकेच्या गेट समोर जाऊन आदळला. या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसली तरी रिक्षा चालकांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. विजेच्या खांबांचे नुकसान झाल्याने परिसरातील वीज पुरवठ्यावरतीही परिणाम झाला. नगर परिषदेच्या डंपरच्या बेजबाबदारपणाबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पुढील चौकशी सुरू केली आहे.